नमस्कार, आपण पाहताय kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत.
vengurla द्वीप समूहातील गुहेत असलेल्या इंडियन स्विफ्टलेट या पक्षाच्या जगातील सर्वात मोठ्या वीण वसाहतीचं संवर्धन करण्यासाठी सॅकॉनचे शास्त्रज्ञ पुढे सरसावल्यात. त्यांनी याबाबतचा आराखडा तयार केला असून लवकरच हा आराखडा भारत सरकारला सादर केला जाणार आहे. sawantwadi टर्मिनसचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी कोकण रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीनं 26 जानेवारी रोजी आंदोलन पुकारलंय. या आंदोलनाला sawantwadi तालुका सरपंच संघटनेनं पाठिंबा दिलाय. या आंदोलनाला मोठ्या संख्येनं सहभागी होणार असल्याची माहिती sawantwadi तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष हनुमंत पेडणेकर यांनी दिली आहे. sawantwadi शहरात मुदतीनंतरही मराठी पाट्या न लावलेल्या दुकानदारांवर कारवाईचा इशारा sawantwadi नगरपालिका प्रशासनानं दिलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार 25 नोव्हेंबर 2023 पर्यंत ही मुदतवाढ देण्यात आली होती. महावितरणच्या कारभाराविरोधात 26 जानेवारी रोजी sindhudurg जिल्हा वीज ग्राहक संघटनेनं आंदोलनाचा इशारा दिलाय. या आंदोलनाला सर्व वीज ग्राहकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन वीज ग्राहक संघटनेच्या वतीनं करण्यात आलंय. 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न होणार आहे. यानिमित्त वेताळ बांबर्डे येथील श्रीराम मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमांना स्वतः केंद्रीय मंत्री नारायण राणे उपस्थित राहणार असल्याची माहिती ओरोस मंडल अध्यक्ष दादा साईल यांनी दिली आहे.
आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.